जळगाव शहरातील रुक्मिणी फाउंडेशन मिडटाउन तर्फे हलाखीची परिस्थिती असलेल्या गोरगरीब मुलांना मोफत सायकलींचे वाटप करण्यात आलं. जळगावातील मेहरून परिसरातील शिवाजी उद्यानात पार पडलेल्या या कार्यक्रमात जळगाव शहरातील विविध भागात राहणाऱ्या गोरगरीब मुलं तसेच मुली अशा एकूण 5 जणांना रुक्मिणी फाउंडेशन मिडटाउन तर्फे सायकलींचे वाटप करण्यात आले. भाजप आमदार सुरेश भोळे यांच्या उपस्थितीत मुलांना सायकलिंग वाटप करण्यात आले. यावेळी अनाथ व निराधार मुलांसोबत वेगवेगळे खेळ खेळण्यात आले. विजेत्या मुलांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरणसुद्धा करण्यात आलं. यावेळी रुक्मिणी फाउंडेशन मिडटाउनचा अध्यक्ष पदग्रहण सोहळाही पार पडला.
आणि मला वाटतं जसं म्हटलं जातं की त्यांनी चांगलं कार्य केलं, तुम्ही आपल्या गरजू लोक काय अजून करू शकतो तेवढा आपण प्रयत्न करूया. आपल्या शाळेतील काही अजून गरजू विद्यार्थी असतील त्यांना काही करता येईल तसा प्रयत्न आपण सर्व करूया. रुक्मिणी फाउंडेशन सतत सामाजिकसाठी उपक्रम घेत असते, म्हणून पुन्हा मी रुक्मिणी फाउंडेशनचे पंकज भाऊ सर्व त्यांचे प्रेसिडेंट त्यांचा मनोपूर्वक आभार मानतो, कारण त्यांचे नवीन प्रेसिडेंट झालेले मला वाटतं पहिलाच उपक्रम असेल आणि आम्ही फोनवरही त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या त्यावेळेला झालं होतं त्यावेळेला, पण एक चांगला उपक्रम, कारण शेवट जी जी आपल्याला संधी मिळते, पंकज भाऊचं आज हे जोडलेले नाड आहे आणि विशेष म्हणजे दर वर्षी किंवा 2 वर्षात ते अध्यक्ष बदलवत असतात आणि अध्यक्ष बदलल्यामुळे त्या अध्यक्षाला असं वाटतं की माझ्या काळामध्ये काही ना काही चांगला उपक्रम झाला पाहिजे आणि आठवणीत राहिला पाहिजे. मला वाटतं हा उपक्रम अध्यक्ष बदलले म्हणून जास्त होतात, कारण प्रत्येक माणूस शोधत असतो मला जी संधी मिळाली त्याचं सोनं कसं करता येईल. मला
बाबा बाईट घ्यायची का तुम्हाला मामांची यांची?
रुक्मिणी फाउंडेशन ही संस्था गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री पंकजजी जैन यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच कार्यक्रम, अनेक कार्यक्रम एवढ्या वर्षामध्ये घेण्यात आले. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, गोरगरिबांची सेवा या कामांसाठी पुढाकार घेऊन जळगावच्या.